नवरात्रोत्सवाचे मंगलमय वातावरण सगळीकडे असताना बेळगाव ढगा या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच सविता शरद मांडे यांनी वॉर्ड क्रमांक एक आणि दोनमधील महिलांसाठी एस टी महामंडळाद्वारे वणी सप्तशृंगी देवी दर्शनाचा एक अनोखा आणि स्तुत्य उपक्रम राबवला. महिलांच्या धार्मिक भावना आणि सण उत्सवाचा उत्साह लक्षात घेऊन सरपंच सविता मांडे यांनी हा उपक्रम राबवल्यानं वॉर्डातील महिलांमध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण पसरलं होतं. या उपक्रमाअंतर्गत एस टी महामंडळाच्या दोन बसद्वारे वॉर्ड क्रमांक एक आणि दोनमधील महिलांना सप्तशृंगी देवीच्या दर्शनासाठी नेण्यात आलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी आशा पुंडलिक गोराने, ग्रामपंचायत सदस्य मंदाबाई कचरू जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी दत्ता भैरू मांडे आणि सनी वाळू कांबडी, त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक एक आणि दोनमधील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. बेळगाव ढगा या ठिकाणचे सरपंच सविता शरद मांडे यांच्या या अनोख्या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. त्यांनी महिलांना घेऊन देवीचे दर्शन घडवून सामाजिक बांधिलकीचं एक उत्तम उदाहरण सादर केलं आहे.